डहाणू–कासा जव्हार त्र्यंबकेश्वर राज्य महामार्गाची अवस्था दिवसेंदिवस दयनीय होत चालली आहे. या मार्गावरील खड्ड्यांमुळे अपघातांची संख्या वाढत असून आज चारोटी आणि कासा दरम्यान झालेल्या अपघातात एकाच कुटुंबातील चार जण जखमी झाले आहेत. सारणी येथील एक दाम्पत्य आपल्या दोन चिमुकल्या मुलींना घेऊन कासा येथे घरगुती साहित्य खरेदीसाठी येत असताना खड्ड्यात बाईक आदळून हा अपघात झाला.
कासा येथील परफेक्ट हेअर सेल्युलर याच्यासमोर खोल खड्डा पडलेला असल्यामुळे गाडी बसून मोटारसायकलचा अपघात झालेला आहे आणि हाताला आणि माझ्या मिसेसच्या गालाला अं, ग- गालाजवळ अं, जखम झाली.
सुदैवाने मोठा अनर्थ टळला असला तरी दोन लहान मुलांसह दाम्पत्य जखमी झाले असून जखमी महिलेला स्थानिक नागरिकांनी कासा उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केला आहे. दरम्यान या रस्त्यावरील खड्ड्यांमुळे प्रवाशांना आणि वाहन चालकांना रोजच जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. स्थानिक नागरिकांकडून तीव्र संताप व्यक्त केला जात असून डहाणू सार्वजनिक बांधकाम विभागाला आणखी किती अपघात झाल्यानंतर जागं येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
कासा येथील परफेक्ट हेअर सेल्युलर याच्यासमोर खोल खड्डा पडलेला असल्यामुळे गाडी ग- बसून मोटारसायकलचा अपघात झालेला आहे आणि हाताला आणि माझ्या मिसेसच्या गालाला अं, ग- गालाजवळ अं, जखम झाली, किरकोळ जखम झालेली आहे. नाही, दोघांना एक अं, दोघांना पाठी.